नमस्कार स्वागत आहे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील तेरा पोलीस निरीक्षकांच्या अंतर्गत बदल्या करण्यात आले पोलीस अधीक्षक सरदेश पांडे यांच्या आदेशाने तेरा पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्यात अक्कलकोटचे पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी यांची बदली आर्थिक गुन्हे शाखा कुर्डवाडीचे पोलीस निरीक्षक गोपाळ पवार यांची बदली मानव संसाधन व कल्याण शाखा पंढरपूर मंदिर सुरक्षाचे पोलीस निरीक्षक मिलिंद पाटील यांची बदली जिल्हा विशेष शाखा बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे यांची बदली बार्शी शहर पोलीस ठाणे या ठिकाणी करण्यात आली आहे माळशिरस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांची बदली अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी यांची बदली नियंत्रण कक्ष माडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंडाळे यांची बदली सांगोला पोलीस ठाणे आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांची बदली वैराग पोलीस ठाणे मानव संसाधन व कल्याण शाखेचे पोलीस निरीक्षक बजरंग साळुंखे यांची बदली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधकक्ष जिल्हा विशेष सेवा शाखेचे पोलीस निरीक्षक जिल्हा वाहतूक शाखा व पंढरपूर मंदिर सुरक्षाचे पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावर यांची बदली कुर्डवाडी पोलीस ठाणे येथे झाली आहे